जो मुजोरगिरी करायचा प्रयत्न होतोय तो मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जर तुम्ही म्हणत असाल स्थानिकाच्या नावावर युपी आणि बिहारची लोक जर कोणी काम करायला तयार जबरदस्तीने घेऊन येत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही.
kalamboli शहरात लागून असलेल्या भारतीय अन्न महामंडळ निगम या संस्थेच्या कामकाजामध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा व स्थानिकांनाच प्राधान्य द्यावे या प्रमुख मागणीसह आज सर्व कामगार स्थानिक नेते एकवटले होते.
या महामंडळाच्या व्यवस्थापनाने स्थानिक कामगारांचा विचार करण्याची प्रमुख मागणी यावेळी आमदार balaram patil यांच्यामार्फत करण्यात आली. भारतीय निगम महामंडळामध्ये अधिकृतरित्या असलेले माथाडी कामगारांनाच कामाची संधी मिळेल अशी देखील भूमिका कंपनीची असल्याने मोठा संभ्रम या ठिकाणी निर्माण झाला होता.
या ठिकाणी आमचे सहकारी गोपाळ भगत, रवींद्र भगत आणि कळंबोलीमधील सारेच आमचे सहकारी विजय असेल, अन्य सारी मंडळी असेल, ही मंडळी FCI मध्ये जो काम आहे त्या कामाच्या संदर्भात प्रयत्नशील आहेत, आग्रही आहेत आणि त्याच ठिकाणी अन्य मंडळी देखील प्रयत्नशील आहे. या ठिकाणी स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे. दोन पैसे आपल्या उदरनिर्वाहासाठी कमवण्याचं साधन या ठिकाणी स्थानिक जनतेला मिळालं पाहिजे. खरं तर या ठिकाणी जवळपास kalamboli गावातल्या 250 ट्रक व्यवसाय करत होत्या, पण अशाच पद्धतीनं वेगळ्या पद्धतीचं नियोजन करून मला वाटतं कळंबोलीतल्या 100-150 ट्रक विकल्या गेल्या आहेत. त्या अनुषंगानं या FCI मधल्या गोडाऊनचं माथाडीचं काम हे kalamboli स्थित स्थानिकांना मिळालं पाहिजे. कळंबोलीतल्या माझ्या सहकार्यांना या ठिकाणी दोन पैसे कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून कमवण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही मंडळी आग्रही आहोत आणि भविष्यातही या पद्धतीनं आग्रही राहून या ठिकाणी जो मुजोरगिरी करायचा प्रयत्न होतोय तो मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
स्थानिक जे माथाडी कामगार त्यांची नोंदणी महामंडळामध्ये झाली पाहिजे आणि ते अधिकृतरित्या नोंदणी झाल्याशिवाय आम्ही घेणार नाही असं कंपनीची एक भूमिका आहे.
निश्चितपणानं ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या करूनच विधिग्राह्य पद्धतीनंच हे कामगार काम करतील आणि त्या दृष्टीनं आम्ही योग्य ती कारवाई करू.
आता काय झालं की इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं होतं की आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तर इथं आम्ही कोणालाही भरू आणि कोणाही नोकरी करावी, तर तो कायद्यात तरतूद नाही. तशी ज्या टोळ्या बेकार असतात किंवा ज्या ठिकाणी काम करू शकत नाहीत, म्हणजे ज्यांना काम नाही अशा टोळ्यांना बोर्ड अधिकृतरित्या इकडे नोंद FCI केलेली आहे. तर आम्हाला तसं कॉन्ट्रॅक्टरने एक लेखी उत्तर दिलेलं आहे की आम्ही तुमच्या कामगारांना घेऊ, आणि तसं आश्वासन दिल्यानंतर आम्ही आज त्यांना ती परवानगी दिली आहे की तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही मंगळवारपर्यंत तुम्ही हे कामगार वापरू शकता, अशी परवानगी आम्ही त्यांना दिली. पण जोपर्यंत ह्या कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील आणि ह्या कामगारांना घ्यावंच लागेल.
स्थानिक कामगारांचा
स्थानिक कामगार जर म्हणत असतील तर ते स्थानिक कामगार जे कोणी असतील त्यांनी बोर्डात यावं, रितसर त्यांनी अप्लाय करावं, आम्हाला ह्या काम करायचं आहे, बोर्डात काम करायचं अशी इच्छा दर्शवावी आणि ती त्यांना नोंद करून घेईल ना बोर्ड. पण जर तुम्ही म्हणत असाल स्थानिकाच्या नावावर युपी आणि बिहारची लोक जर कोणी काम करायला तयार जबरदस्तीने घेऊन येत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, ते कोणी असो मग.